पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. अजित पवार हाय हाय, अजित पवार हाय हाय, अजित
अरे जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय? जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
कोकाट्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा, कोकाट्याचा राजीनामा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
अरे या रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे कोकाट्या रम्मीचं करायचं काय? अरे या रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे या जुगाराचं करायचं काय? अरे या जुगाराचं करायचं काय? अरे या रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे या कोकाट्या रम्मीचं करायचं काय? अरे या कोकाट्या रम्मीचं करायचं काय? अरे या कोकाट्या गुलाबचं करायचं काय? अरे या कोकाट्या एक्क्याचं करायचं काय? अरे या कोकाट्या झक्क्याचं करायचं काय? अरे या कोकाट्या एक्क्याचं करायचं काय? अरे या कोकाट्या गुलाबचं एक्क्याचं करायचं काय?
पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. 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 अजित पवार हाय हाय, अजित पवार हाय हाय, अजित पवार हाय हाय. मुर्दाबाद मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद. पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. पाऊस पडला गाराचा, अजित पवार बाराचा. विजय घाटगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय घाटगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गावा संघटनेचा, गावा संघटनेचा, गावा संघटनेचा, गावा संघटनेचा, गावा संघटनेच्या नादी लागणाराचं करायचं काय? गावा संघटनेच्या नादी लागणाराचं करायचं काय? गावा संघटनेचा.
शेतकऱ्याच्या मुलावर हल्ला करणाऱ्या सुरजा चव्हाणचा, शेतकऱ्याच्या आसुराने
अजित पवार, छावा संघटनेचा, छावा संघटनेचा.
अरे मराठा चळवळ संपवणाऱ्या ब्राह्मणशाही.
हे जनता पार्टी.
केवळ एक नालायकपणा केलेला आहे त्यांनी. त्यांनी एका शेतकऱ्याच्या मुलाला छेडलेला आहे, परंतु या भाडगावला माहित नाही ते एक छावा होता. अरे भाडगाव, तू जिथं असशील तिथे तुला येऊन मारणार. त्यांचे तो एक गलत माणसाची पंगा घेतला, आग्या मावळाला दगड मारलेले. हे छावा म्हणजे एक आग्या मावळ आहे. यातली एक माशी तुझा विध्वंस करण्यासाठी तुला कारणीभूत असेल. सूरज चव्हाण दिसेल तिथे तुला मारणार, ठोकणार तुला. पत्ते फेकले होते, त्याच्या तोंडाला काळं नव्हतं लावलं. हे काय त्याचे हे काय त्याचा बाप लागत नव्हता. हा बी एक जिम्मेदार व्यक्ती आमदार होता, सत्तेतला एक भाग होता, म्हणून त्याला निवेदन देण्यासाठी गेलेले होते ते. त्यांनी निषेध केला पत्ते ओढून. अरे या हरामखोराला लाज वाटायला पाहिजे. विधान भवनामध्ये रमी खाता, मग याला पत्ते नाही याला साडीचा बांगडे तयार करायला पाहिजे होता भाडगावला.